हॅलो मुलांनो, आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत.
हॅलो.
तर काय आजचा माइंड गेम आहे पाहायचा आहे? रेडी आहेत? पहा, इथे आपण एक घर तयार केलेलं आहे. तर यामध्ये चॉकलेट ठेवलेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन पेन हलवून ही चॉकलेट घराच्या बाहेर आली पाहिजे. दोन पेन हलवायचे, ज्यामुळे चॉकलेट काय होणार आहे, घराच्या बाहेर येणार आहे. रेडी आहेत? पहिल्यांदा ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? एक पेन सूरजनी हलवलेला आहे. घर तयार झालं का? दोन पेन हलवले, घर तयार झालं का या ठिकाणी? नाही. सूरज पुन्हा ठेव. घर जशास तसं तयार झालं पाहिजे. आता ट्राय करणार आहे पूनम. पूनम तयार आहे? हम्म, पूनम, दोनच पेन हलवायचे आहेत. घर जशास तसं तयार झालं पाहिजे, पण घराच्या बाहेर चॉकलेट येणार आहे. एक आणि दोन. बरोबर आहे का पूनम? आता ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी आहे? हा जिगर, दोन पेन हलवलेले आहेत जिगर. झालंय का? नाही. आता ट्राय करणार आहे सोनम. सोनम विचारपूर्वक करायचं आहे. विचार करा काय करता येईल आपल्याला. होतंय का सोनम घर तयार? ओके, ठीक आहे. चला, तुमच्यापैकी कोण करणार आहे प्रयत्न जे हे घर तयार करू शकणार आहे? महेश, ये महेश. महेश प्रयत्न करणार आहे? हम्म, दोनच पेन हलवायचे आहेत महेश, एक हलवलाय. बर, झालंय का? घराच्या बाहेर आली का चॉकलेट? बघ, घरातच आहे की नाही चॉकलेट? आ सूरज येणार आहे? सूरज, चला या सूरज.
हम्म रेडी सूरज? चला ट्राय करा. घराची दिशा बदलली सूरज फक्त, बरोबर? पण घराच्या बाहेर आली आहे का चॉकलेट? नाही. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न केलेले आहेत. आता मी सांगू तुम्हाला कसं करायचं आहे. पहा काय सांगितलं मी तुम्हाला, दोन पेन हलवायचे आहेत आणि चॉकलेट काय झाली पाहिजे? घराच्या बाहेर आली पाहिजे. तर लक्ष द्या, मी पहिला पेन हलवतीये इथे, एक पेन हलवलेला आहे. आता हा आहे दुसरा पेन. घर जशास तसं आहे आणि चॉकलेट घराच्या बाहेर आलेली आहे. आलं लक्षात? सोपं होतं की नाही?